नमस्कार, AGC स्पोर्ट्सच्या क्रीडागाथा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. क्रीडा क्षेत्रात जागतिक स्तरावर सतत गाजत राहणारा एक देश म्हणजे आपला भारत. भारतीय खेळाडूंनी आपल्या कौशल्याने कायमच विविध खेळात आपलं वर्चस्व वारंवार सिद्ध केलंय. मग तो क्रिकेटसारखा लोकप्रिय खेळ असो किंवा बिलियर्ड्ससारखा ऑफबीट खेळ. याच खेळाच्या पहिल्या वहिल्या भारतीय जागतिक बिलियर्ड्स चॅम्पियनची गाथा आपण आजच्या भागात या जाणून घेऊयात. या चॅम्पियनचं नाव होतं विल्सन लायनल गार्टन जोन्स. भारतातील एक प्रसिद्ध अँग्लो इंडियन बिलियर्ड्स आणि स्नूकर खेळाडू. त्यांना Wilson Jones म्हणूनही ओळखलं जातं. भारतीय बिलियर्ड्स खेळात त्यांचं अत्यंत महत्त्वपूर्ण असं योगदान आहे. Wilson Jones यांचा जन्म 2 मे 1922 रोजी ब्रिटिश भारतातील पुणे येथे झाला. त्यांना लहानपणापासूनच बिलियर्ड्स आणि स्नूकरमध्ये रस होता. तीच आवड जपत त्यांनी व्यावसायिक प्रशिक्षण घ्यायला सुरुवात केली आणि आपल्या कौशल्यात सातत्याने सुधारणा केली. त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात 1940च्या दशकात केली आणि लवकरच त्यांच्या मेहनतीचं फळही त्यांना मिळालं. म्हणजेच 1958मध्ये त्यांनी प्रथमच वर्ल्ड बिलियर्ड्स चॅम्पियनशिप जिंकली, ज्यामुळे ते भारताचे पहिले world billiards champion ठरले. 1964मध्ये त्यांनी पुन्हा एकदा वर्ल्ड बिलियर्ड्स चॅम्पियनशिप जिंकून भारताची कीर्ती वाढवली. त्यांच्या विजयामुळे भारतातील बिलियर्ड्स आणि स्नूकर या खेळांना हळूहळू भरपूर प्रसिद्धी मिळू लागली. मग पुढे Wilson Jones यांनी एक दोन नाही तर तब्बल 12 वेळा राष्ट्रीय चॅम्पियनशिप जिंकली, जी भारतीय बिलियर्ड्स खेळातील सर्वात प्रतिष्ठित स्पर्धा होती. त्यांच्या या जादुई खेळीने त्यांनी भारतीय खेळाडूंना प्रेरित केलं आणि जागतिक स्तरावर भारतीय बिलियर्ड्सला प्रगती दिली. या काळात भारतीय बिलियर्ड्सला जगभरात मान्यता मिळाली. अशा प्रकारे Wilson Jones यांची भूमिका भारतीय बिलियर्ड्सच्या विकासात अगदीच महत्त्वपूर्ण ठरली. आपल्या खेळीने क्रीडा जगतावर राज्य करून झाल्यावर आपला हा वारसा पुढे चालवण्यासाठी त्यांनी प्रशिक्षक म्हणूनही काम केलं. ओम अग्रवाल, सुभाष अग्रवाल, अशोक शांडिल्य अशा निपुण खेळाडूंना त्यांनी प्रशिक्षित केलं. त्याच्यानंतरही या कार्याने प्रेरित होत त्यांचा वारसा पुढे नेत भारताचे अन्य खेळाडू जसे की Michael Ferreira, गीता सेठी आणि पंकज अडवाणी यांनी जागतिक स्तरावर भारताचं नाव उज्ज्वल केलं आहे. Wilson Jones यांच्या या योगदानाची दखल घेत भारत सरकारने त्यांना द्रोणाचार्य पुरस्कार तसेच 1963मध्ये अर्जुन पुरस्कार आणि 1965मध्ये मानाचा पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित केलं. 5 ऑक्टोबर 2003 रोजी विल्सन लायनल गार्टन जोन्स यांची प्राणज्योत मालवली. पण भारतीय बिलियर्ड्सच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका निभावणाऱ्या या अनन्यसाधारण खेळाडूला पुढच्या अनेक पिढ्या स्मरणात ठेवतील आणि प्रेरणा घेतील हे नक्की. अशाच उत्तमोत्तम क्रीडापटूंच्या रोमांचक क्रीडागाथा ऐकण्यासाठी AGC sports या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.